कसबा बावडा इथल्या जैव वैद्यकीय कचरा प्रक्रिया प्रकल्प अनेक नियमांचं उल्लंघन करून चालवला जातोय. या प्रकल्पासाठी आवश्यक असलेलं पर्यावरण मंजुरी प्रमाणपत्र मिळवण्यासाठी चुकीची माहिती सादर केली आहे. त्याबद्दलची तक्रार Kolhapur मेडिकल असोसिएशन आणि Private Hospital and Nursing Home Association यांनी पर्यावरण विभागाच्या प्रधान सचिवांकडे केली आहे.
Kolhapur शहरात निर्माण होणाऱ्या जैववैद्यकीय कचऱ्यावर प्रक्रिया करण्यासाठी केएमएच्या पुढाकारातून 2000 साली Kolhapur महापालिकेनं लाईन बाजार परिसरात जैववैद्यकीय प्रक्रिया प्रकल्प सुरू केला. महापालिकेनं दिलेल्या जागेवर मेडिकल असोसिएशननं पायाभूत सुविधा निर्माण केल्या. वास्तविक केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या नियमानुसार केएमएनं महापालिकेकडं 1 एकर जागा देण्याची विनंती केली होती, पण महापालिकेनं त्याकडे दुर्लक्ष केलं. मेडिकल असोसिएशनच्या माध्यमातून सुरू असलेल्या या प्रकल्पाच्या व्यवस्थापनाचं काम महानगरपालिकेनं 2014 पासून एका नव्या संस्थेकडे दिलं. त्या संस्थेनं केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या नियमांचं उल्लंघन केलंय. पर्यावरण मंजुरी मिळवताना चुकीची माहिती सादर केली आहे. 2000 सालचा जुना प्रकल्प नवा प्रकल्प म्हणून दाखवला असून आजही 10,000 चौरस फुटात सुरू आहे, पण कागदोपत्री 1 एकर क्षेत्रफळ असल्याचं नमूद केलंय. तसंच या प्रकल्पात 3 कोटी रुपये गुंतले जातील असं खोटं नमूद केलंय. त्याबाबतची तक्रार केएमए आणि Private Hospital and Nursing Home Association यांनी केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळाकडे केली आहे. मुळात हा प्रकल्प आता नागरी वस्तीत आलाय, त्यामुळं केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या मार्गदर्शक तत्वानुसार आणि पर्यावरणीय सुरक्षा नियमानुसार कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली आहे.